मावळा ब्रिगेड यांच्या वतीने तसेच मैत्र प्रतिष्ठान आणि एस पी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी श्री स्वामी समर्थ मठ, सेक्टर चौतीस, कामोठे येथे मोफत महाआरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात नागरिकांच्या आरोग्य तपासणीसह ब्लड प्रेशर, शुगर, डॉक्टरांच्या सल्ल्याने हृदयविकार, ई सी जी, फुफ्फुस तपासणी, नेत्र तपासणी अशा विविध चाचण्या करण्यात आल्या. तसेच पहिल्या शंभर जणांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून आयोजकांचे कौतुक केले आणि सामाजिक उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की मावळा ब्रिगेडसारख्या संस्थांनी घेतलेले अशा प्रकारचे आरोग्य उपक्रम समाजात आरोग्य जनजागृतीसाठी प्रेरणादायी आहेत. यावेळी कामोठे शहराध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, डॉक्टर विठ्ठल काळे, बलराज साळोखे, अध्यक्ष संदीप वावरे, उपाध्यक्ष योगेश निलख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की सामाजिक जाणीव घेऊन आपण सगळ्यांनी इतकं मोठं कार्य उभं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारा महाराष्ट्राचा मावळा या नावानं मावळा ब्रिगेड आपण स्थापन केली आणि मावळा ब्रिगेड जर समाजाच्या कारणाला येते तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट अन्य कुठली असू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला राज्यकर्ते झाले त्यांच्या आधीची चारशे वर्ष या महाराष्ट्रामध्ये आपलं स्वराज्य आपल्याला निर्माण करता येईल याची कोणाला जाणीव राहिलेली नव्हती. इतक्या गुलामगिरीच्या ओझ्याखाली आपण दबलो गेलेलो होतो. पण शिवाजी महाराजांमध्ये मा जिजाऊ साहेबांनी स्वराज्याची प्रेरणा दिली आणि महाराजांनी त्यानंतर जे उभं केलं ते पुढचे तीनशे वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये या मावळ्यांच्या आधारे आपलं स्वराज्य उभं राहिलं. ब्रिटिशांनी फोडा जोडा या नीतीचा अवलंब करत आपलं राज्य मिळवलं, पण ब्रिटिशांनी ताब्यात घेईपर्यंत दिल्लीपासून या देशाची सत्ता ही महाराष्ट्राच्या मावळ्यांच्या हातामध्ये होती. आणि हे असं राज्य ज्यांनी निर्माण केलं ते शिवाजी महाराज रयतेला आपल्या काळजाप्रमाणे त्या ठिकाणी जपत होते आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढच्या पिढ्यानपिढ्या सांगताय. त्यांच्या या खऱ्या अर्थाने रयतेचा राजा ही जी त्यांना उपाधी देण्यात येते ती उपाधी सर्वसामान्य जनतेची काळजी घेण्यामुळे देण्यात येते. त्या सर्वसामान्य जनतेचं हित आपण जपताय याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची सेवा अशीच पुढे घडत राहो यासाठी आपण सर्वांना शुभेच्छा देतो. आपण या निमित्तानं आपल्यामध्ये येऊन आपल्याला शुभेच्छा देण्याचा मान दिला. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.